थोडं रेकॉर्डिंग सिस्टीमला अडथळा आल्यामुळं आपला व्हिडिओ जो आहे ना मागचा, तो इथून स्टॉप झाला होता. तर तो व्हिडिओ परत आपण त्याच्यात मर्ज करून तो व्हिडिओ बनवत आहोत, म्हणजे जुलैचे सगळे प्रश्न कव्हर होतील. एकतर हा दुसरा क्रमांकाचा व्हिडिओ असेल किंवा त्यात मर्ज व्हिडिओ झालेला असेल. बरं, तैवान फिलिपाईन्स या देशात कोणत्या चक्रीवादळामुळे किमान 25 जणांचा मृत्यू झाला? तर गामी चक्रीवादळामुळं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले? हां, हे महत्त्वाचं आहे, कारण यावर अगोदर जे काही नामांतर झालं त्यावर प्रश्न विचारले आहेत, तर ते गणतंत्र मंडप असं नाव ठेवलेलं आहे. त्यानंतर अशाच प्रकारचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित अशोक हॉलचे नामांतर काय केलेलं आहे? नावात काही बदल केले नाही, परंतु हॉलच्या जागी काय केलं त्यांनी मंडप ठेवलेलं आहे, म्हणजे आता अशोक मंडप असं त्याचं नाव होईल. सीना नदीवर होणाऱ्या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्यासाठी भारताचे ध्वजवाहक कोण आहेत? तर पुरुष एक ध्वजवाहक असतो, त्यामधून आणि एक महिला असतो, बरोबर, महिला असते. तर ते ध्वजवाहक कोण आहेत? टेबल टेनिसपटू शरद कमल आणि बॅडमिंटनपटू PV Sindhu. 2024 या वर्षीचा कारगिल विजय दिवस कितवा आहे? तो 25वा आहे. ऑलिम्पिक स्पर्धेतील भारताचा पहिला वैयक्तिक सुवर्णपदक विजेता नेमबाज कोण? तर ते अभिनव बिंद्रा आहेत. जम्मू विभागामध्ये वाढलेल्या कारवायांच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद्यांच्या नायनाटासाठी लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? ऑपरेशन सर्प विनाश 2.0. जगभरात टेस्ट ट्यूब बेबी दिवस किंवा भ्रूणशास्त्र एम्ब्रिओलॉजिस्ट दिवस केव्हा साजरा केला जातो? तर तो 25 जुलै या दिवशी साजरा केला जातो. पॅरिस येथे आयोजित ऑलिम्पिक सोहळ्याचे उद्घाटन कोणत्या नदीपात्रात झाले? तर सीन नदीपात्रात झालेले आहे. ऑलिम्पिकच्या इतिहासात पहिल्यांदाच स्टेडियमच्या बाहेर अशा प्रकारचं उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं अचूक उत्तर आहे गोविंद पानसरे. यावर का कोर्टात काहीतरी केस चालू होती, त्यावर न्यायाधीशानं पोलिसाला असा प्रश्न विचारला होता, म्हणून हे चर्चेत आलेलं आहे. कोणत्या राज्यातील चराईदेव मोईदाम या दफनभूमीला संयुक्त राष्ट्राच्या शैक्षणिक आणि वैज्ञानिक सांस्कृतिक संघटनेच्या, अर्थात त्याला युनेस्को म्हटलं जातं, जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आला? तर मित्रांनो हे आहे ना आसाम या राज्यात आहे. यावर पोलीस भरतीच्या परीक्षेत प्रश्न विचारण्यात आलेला आहे, आत्ता प्रश्न येऊन गेलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे कुलगुरू डॅश डॅश यांना भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून प्रतिष्ठेची असलेली मानद कर्नल पदवी बहाल करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, कदाचित येऊ शकतो. डॉक्टर कारभारी विश्वनाथ काळे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला कोणत्या मंत्रिपदाचा दर्जा असतो? तर ते कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असतो, हे लक्षात असू द्या. सध्या राहुल गांधी हे काय आहेत? विरोधी पक्षनेते आहेत. देशातील पहिली कृषी निर्यात सुविधा केंद्र कोणत्या बंदरावर सुरू करण्यात येणार आहे? जवाहरलाल नेहरू बंदर. हे वाढवण बंदर आहे ना, पालघर या जिल्ह्यात आहे आणि हे पोलीस भरतीमध्ये वाढवण बंदरावर प्रश्न आला होता. केंद्र शासनाच्या धर्तीवर दिव्यांगासंदर्भात सर्व लाभ मिळवण्यासाठी देण्यात येणारे ओळखपत्र कोणते आहे? UDID, UDID अशा प्रकारचं नाव आहे. त्याचं विस्तारित रूप जर तुम्ही पाहाल, unique disability identity card अशा प्रकारचं त्याचं विस्तारित रूप आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती खेळांचा समावेश आहे? एकूण 32 खेळांचा समावेश आहे. हे सर्व वर्तमानपत्राच्या जीवावर आपण उत्तर सांगत आहोत. वन्यजीव कायदा कोणत्या वर्षाचा आहे? यावर देखील प्रश्न येऊन गेलेला आहे आणि तो 1972चा आहे. पर्याय आहे खाली, शेवटचा पर्याय तोच आहे. कोणत्या ठिकाणी Association of South East Asian Nations ASEAN या देशांच्या संघटनेची परिषद सुरू झाली? तर व्हिएंटाईन आहे. हे व्हिएंटाईन आहे ना लाओस या देशाची राजधानी आहे. बरं, ह्या आसियान गटामध्ये एकूण 10 देश आहेत. या 10 देशामध्ये कोणकोणते देश आहेत ते लक्षात सांगून देतो. इंडोनेशिया एक आहे, त्यानंतर मलेशिया, त्यानंतर फिलिपाईन्स, मराठीतच लिहितो, फिलिपिन्स, सिंगापूर, थायलंड, सोबत ब्रुनेई, व्हिएतनाम, लाओस, म्यानमार आणि कंबोडिया हे 10 देश आहेत एशियन संघटनेचे. पुढे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पहिले सुवर्णपदक कोणत्या देशाने पटकावले? तर ते पहिले सुवर्णपदक जे पटकावले ते चीन या देशाने पटकावलेलं आहे. 6 ऑलिम्पिक स्पर्धा खेळणारा एकमेव बास्केटबॉलपटू रुडी फर्नांडिस कोणत्या देशाचा आहे? तर तो स्पेन या देशाचा आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला? सुधा मूर्ती यांना जाहीर झालेला आहे. राज्यसभेत केलेले भाषण ते खूप गाजलं आणि ते सुधा मूर्ती यांना इन्फोसिसचे फाउंडर जे आहेत नारायण मूर्ती यांच्या पत्नी आहेत आणि अशा प्रकारे दोघं नवरा बायकोंना पुरस्कार मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. बरं, आता लोकमान्य टिळक पुरस्कार यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. 2021चा जो पुरस्कार आहे तो सायरस पुनावाला यांना मिळालेला आहे, सायरस पुनावाला. त्यानंतर 2022चा टेसी थॉमस टेसी थॉमस. आणि 2023चा जो पुरस्कार जाहीर झाला तो नरेंद्र मोदी यांना जाहीर झाला. मग यावर यांच्यावर प्रश्न, यांच्यावर प्रश्न, यांच्यावर प्रश्न, तिन्ही वेळेस दरवेळेस त्या त्या वर्षी परीक्षा झाली त्या त्यावेळेस प्रश्न आलेला होता. नीती आयोगाची बैठक संपन्न कितवी संपन्न झालेली आहे? सध्या ना 9वी बैठक संपन्न झालेली आहे. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विद्यमान कोण आहेत? BVR Subramaniam आहेत. महाराष्ट्राचे 24वे राज्यपाल म्हणून कोणाची निवड झाली? CP Radhakrishnan यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जागतिक व्याघ्र दिन केव्हा साजरा केला जातो? तर तो 29 जुलै या दिवशी साजरा केला जातो. नियोजन प्राधिकरण म्हणून MMRDA अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणची स्थापना केव्हा झाली? आणि त्याची स्थापना जी झालेली आहे ती कोणत्या वर्षी झाली? तर 1975 या वर्षी झालेली आहे, 1975. मनु भाकर ही कोणत्या राज्याची खेळाडू आहे? ते हरियाणा या राज्याची खेळाडू आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवणारी भारताची पहिली महिला नेमबाज कोण? महिला बरं का, मनु भाकर बनलेली आहे. नेमबाजीत पदक मिळवणारी मनु भाकर कितवी भारतीय नेमबाज ठरली? तर ती चौथी बनलेली आहे. तर सर्व 4 जणांची मी नावं सांगून देतो. पहिल्यांदा नेमबाजी मध्ये अभिनव बिंद्रा यांनी गोल्ड मेडल तर जिंकलंच आणि गोल्ड मेडल नेमबाजी जिंकणारे ते पहिले होते. ते 2008 या साली पदक जिंकलेलं होतं, गोल्ड मेडल, बीजिंग येथे ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होता. दुसरे गगन नारंग आणि हे पथक प्रमुख आहेत ना यावर्षी, ते पण लक्षात असू द्या. त्यांनी ना 2012 लंडन ऑलिम्पिकमध्ये जिंकलेलं होतं कांस्य पदक. आणि तिसरं होतं विजय कुमार. विजय कुमार यांनी रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि त्यांनी देखील लंडन ऑलिम्पिकमध्ये जिंकलेलं आहे, 2012 झालेलं, 2012 साली झालेलं. आणि आत्ता जे काही 2024मध्ये सुरू आहे ना पॅरिस ऑलिम्पिकमध्ये, ती मनु भाकर आहे, चौथी एकूणातील नेमबाज आहे, चौथ्या क्रमांकाची, आणि महिला म्हणाल तर पहिलीच आहे. तिने रेकॉर्ड भरपूर केले आहेत, येणाऱ्या काळात तुम्हाला अजून ते वाचायला मिळतील. कोणत्या धर्माचा विचार न करता बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 सर्व भारतीयांना लागू होतो असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला आहे. केरळ उच्च न्यायालयाने असा निर्णय दिलेला आहे, केरळ. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टतर्फे देण्यात येणारा लोकमान्य टिळक पुरस्कार ज्येष्ठ लेखिका सुधा मूर्ती यांना जाहीर झाला असून यावर्षीचा पुरस्कार वितरण प्रथमच कोणत्या ठिकाणी होणार आहे? म्हणजे पुणे सोडून, तर ते दिल्ली या ठिकाणी होणार आहे. भारताची पहिली प्रवासी रेल्वे केव्हा धावली? तर त्याची तारीख जी आहे ती 16 एप्रिल आहे. वर्ष कोणतं आहे कन्फ्युजन करण्यासारखं आहे, तर ते म्हणजे 1853.
पर्याय तुम्हाला दिलेला आहे 16 एप्रिल 1853. महिला T20 आशिया क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावलं? तर ते श्रीलंका या देशाने पटकावलं. भारतानं आहे ना रनिंग म्हणजे उपविजेतेपद पटकावलेलं आहे. फायनलमध्ये पराभव झाला भारताचा. भारत ही जगातील कितव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे? तर ते पाचवी. विकसित देश विकसित देश करण्यासंदर्भात नेहमी याच्या संदर्भात चर्चा होत असल्यामुळं यावर प्रश्न येणाऱ्या काळात विचारणार. भारतातील संत्र्यांच्या उत्पादनात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तिसरा क्रमांक लागतो. नागपूर हे शहर जिल्हा आहे, संत्रा उत्पादनात महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावरचं जिल्हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विकसित आणि सधन देश म्हणून घेण्यासाठी जागतिक बँकेने निश्चित केलेली दरडोई उत्पन्न किती? तर ते आहे ना $14,000 पाहिजे, $14,000 पाहिजे. नीती आयोगाने प्रसिद्ध केलेल्या डॉक्युमेंट्सनुसार स्वातंत्र्याचे शतक महोत्सवी वर्षापर्यंत म्हणजे 2047 वर्षापर्यंत भारताला विकसित करण्यासाठी भारतास आपली अर्थव्यवस्था किती कोटी डॉलर्स इतकी वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवावे लागेल असे म्हटलेले आहे? तर ते 30 लाख कोटी डॉलर्स ठेवावं लागेल बरं का. नीती आयोगाने प्रसिद्ध केलेल्या डॉक्युमेंट्सनुसार स्वातंत्र्याचे शतक महोत्सवी वर्षापर्यंत 2047पर्यंत या वर्षापर्यंत भारताला विकसित देश बनवण्यासाठी दरडोई उत्पन्न प्रतिवर्ष किती डॉलर्स करणं गरजेचं आहे? तर ते $18,000 करावं लागेल प्रतिवर्ष. आता सध्या भारताचं दरडोई उत्पन्न किती आहे? तर ती 2392 रुपये आहे. आणि डायरेक्ट आपल्याला $18,000 करायचं आहे. इराणमध्ये इस्फहान शहरात झालेल्या कितव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड स्पर्धेत भारतीय संघाने 5 पदके जिंकलेले आहेत? तर ती 54वी स्पर्धा तिथं झालेली आहे. आता येत्या काळात ज्येष्ठांसाठीच्या कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कोणते अभियान राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेले आहेत? कर्तव्य अभियान राबवण्यासाठी त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्यांचं नाव देण्यात येणार आहे. हरिभाऊ बागडे यांची कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर ते राजस्थान या राज्याचे राज्यपाल झालेले आहेत. व्हेनेझुएलाच्या अध्यक्षपदी तिसऱ्यांदा कोणाची निवड झालेली आहे? निकोलस मादुरो यांची निवड झालेली आहे. पुढे क्वाड संघटनेची परराष्ट्र मंत्रीस्तरीय बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? टोकियो, जपान या ठिकाणी केलेली आहे. क्वाड या संघटनेमध्ये ही जी संघटना आहे त्यामध्ये 4च देश आहेत, हां लक्षात असू द्या. त्यामध्ये अमेरिका आहे आणि बऱ्याच वेळेस प्रश्न येऊन देखील गेलेला आहे बरं का, असं नाही की बा त्यावर प्रश्न आलेला नाही. त्यानंतर आणि ही चीनच्या विरोधासाठी आहे. अमेरिका झालं का, ऑस्ट्रेलिया आहे, भारत म्हणजे इंडिया आहे. तर चौथा देश कोणता हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. चीनच्या विरोधातली ही संघटना आहे. प्रोजेक्ट टायगर हा उपक्रम कोणत्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आला? तर तो इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आला. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत ज्युरी म्हणून भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पहिल्या महिला कोण? तर बिल्किस मीर आहेत. हे नौकानयनपटू म्हणून यांनी कार्य केलेलं आहे, म्हणजे त्यांचं योगदान आहे, खेळाडू होत्या. स्वतंत्र भारताकडून एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवणारी पहिली खेळाडू कोण ठरली? तर ती ठरलेली आहे मनू भाकर, नेमबाजीमध्ये तिने जिंकलेलं आहे. लोकसभा खासदारांना त्यांच्या मतदारसंघात खर्च करण्यासाठी 5 कोटी रुपये निधी दिला जातो. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकणारा सरबजोत सिंग कोणत्या राज्याचा खेळाडू आहे? तर तो हरियाणा राज्याचा खेळाडू आहे. पेंगॉंग तलाव कोठे आहे? पेंगॉंग तलाव हा लडाख या राज्यात आहे. त्याच्यावर ब्रिज बांधले चिन्ह म्हणून हे चर्चेत होतं. मित्रांनो, अशा प्रकारे हे व्हिडिओ आपला पूर्ण झालेला आहे. जर समजा हा व्हिडिओ आला तर वेगळा येऊ शकतो, मर्ज झालं तर जुलैची सगळी PDF आहे ती एकत्र येईल. आणि हे तुम्हाला PDF पाहिजे असेल तर टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, हा लोगो तुम्हाला दिसतच असेल. आणि 10 रुपयेमध्ये आपली वार्षिकी चालू घडामोडी बॅच तुम्ही जॉईन करा. अशा प्रकारचे तुमचा ऑब्जेक्टिव्हचा जो सराव आहे तो येणाऱ्या काळात होऊन जाईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.